पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची पंजाबमध्ये दिवसाढवळ्या गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. आता या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कुख्यात गँगस्टर गोल्डी ब्रार याचीही गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. गोल्डी ब्रारला अमेरिकेतील फेरॉनमंट आणि हॉल्ट एव्हेन्यू येथे गेल्या मंगळवारी संध्याकाळी 5:25 वाजता गोळ्या घालण्यात आल्याचं बोललं जात आहे. अमेरिकन पोलीस अधिकारी लॅस्ले विल्यम्स यांनी एका वाहिनीला सांगितले की दोन जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. ब्रारचे प्रतिस्पर्धी गुंड अर्श डल्ला आणि लखबीर यांनी गोल्डीची हत्या केल्याची जबाबदारी घेतली आहे. गोल्डी ब्रार हा सिद्धू मुसेवाला हत्याकांडातील मुख्य संशयित होता. त्यामुळे पंजाब पोलीस तसेच इतर राज्यांच्या पोलीस यंत्रणा याचा तपास करत होते. काही काळापूर्वी गोल्डीला केंद्र सरकारने दहशतवादी घोषित केलं होतं. आता त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. गोल्डी ब्रार याला मुसेवाला हत्येतील प्रमुख संशयित मानले जात होते. नंतर गोल्डीने स्वतः खुनाची जबाबदारी घेतली होती. 2022 मध्ये पंजाबमधील एका विद्यार्थी नेत्याच्या हत्येचा बदला म्हणून मुसेवालाच्या हत्येचा कट रचल्याने त्याने सांगितले होते. मुसेवाला हत्याकांडानंतर गोल्डीला दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलं. डल्ला आणि लखबीर यांनी या हत्येची जबाबदारी घेतली असली तरी गोल्डीच्या गँगकडून याबद्दल कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. सतिंदरजीत सिंग किंवा गोल्डी ब्रार या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सतविंदर सिंगचा बाबर खालसा या दहशतवादी संघटनेशी संबंध होता आणि तो अनेक हत्या, बेकायदेशीर शस्त्रांचा तस्करी आणि अतिरेकी कारवायांमध्ये सामील होता, असे गृह मंत्रालयाने म्हटले होते. गोल्डी ब्रार हा मूळचा पंजाबमधील मुक्तसरचा. त्याच्या वडिलांना यापूर्वी पंजाब पोलिसात सेवा बजावली होती. 2017 मध्ये स्टुडंट व्हिसावर कॅनडामध्ये स्थलांतरित झाल्यानंतर गोल्डी ब्रार हा वाईट मार्गाला लागला. प्रतिस्पर्ध्यांना लक्ष्य करणे आणि श्रीमंत व्यक्तींकडून पैसे उकळणे यासारख्या गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी झाला.